त्यांचं सामाजिक न्यायासाठीचं जे मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे ते मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे. या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा कायम पाठिंबा राहिलेला आहे. त्या ठिकाणी शिवी दिल्याच्या नावाखाली खोटा नेरेटिव्ह बनवून सत्ताधारी पक्षांनी काही मुंबईमध्ये बॅनर लावलेले आहेत. मुख्यमंत्र्याचा फोटो असल्याचे बॅनर आहेत आणि मुख्यमंत्र्याचं त्याच्यावरती एक वाक्यसुद्धा लावलेलं आहे. तर त्या बॅनरवरून याचा अर्थ असा होतो की मुंबईमध्ये या आंदोलनाला न्याय देण्याच्या भूमिकेत सरकार नाही, तर त्या आंदोलनाला चिरडवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे मी या माध्यमातून सरकारला आव्हान करतोय की तुमचं सरकार म्हणून अस्तित्व आहे म्हणून आंदोलनं निघतात, त्या आंदोलनाचं स्वागत करा आणि त्यांच्या मागणीवरती भूमिका घ्या. बॅनरबाजी करून आंदोलन चिरडवण्याचा एक नवा खेळ करण्यापेक्षा त्या ठिकाणी चर्चा करा असं सुद्धा सरकारला आम्ही आव्हान करतोय. चर्चेसाठी जे शिष्टमंडळ त्यांनी नेमलं होतं ते शिष्टमंडळ सुद्धा अचानक रद्द झालेलं आहे. त्याच्यामुळे मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या आसपास किंवा आंदोलनस्थळी या आंदोलकांसोबत दगाफटका करणार आहेत का असा सुद्धा या ठिकाणाहून आम्ही प्रश्न विचारतोय. आणि हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी अनेक एलिमेंट्स त्यांनी उभा केले. थिल्लरपणा करणारे लक्ष्मण हाके असतील, कोर्टाच्या माध्यमातून परवानगी रोखण्याचा प्रयत्न केला. महिना महिना दोन दोन महिने तिथं आंदोलनं होत असताना मनोज जरांगेच्याच आंदोलनाला एक दिवसाची परवानगी का? कोर्टाला सुद्धा सरकार त्या ठिकाणी दबाव आणतंय का किंवा खोटी असणारी आय बीचे रिपोर्ट देतंय का आणि त्यातून कोर्टाची दिशाभूल करतंय का असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे गावागावातील मराठा समाज या आंदोलनासाठी निघालेला आहे. सरकारने ते आंदोलन चिरडू नये, त्यांना व्यापक परमिशन द्यावी आणि वेगवेगळे लोक जे अंगावर घालून महाराष्ट्रामध्ये जो मीडिया ट्रायल करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा आणि दंगल सदृश सदृश्य परिस्थिती निर्माण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो तात्काळ थांबवावा. त्यांच्या पक्षांनी रितसर पक्षांनी पत्र काढून त्यांच्या प्रवक्त्यांना जीभ हासडण्याची भाषा असेल, त्या ठिकाणी दगडफेकीची दंगलीची भाषा असेल ती वापरू नये असं सुद्धा पत्र प्रदेशाध्यक्षांनी काढावं असे सुद्धा या माध्यमातून आम्ही आव्हान करतोय. आणि हे आंदोलन सुरू होताच मी स्वतः या मनोज जरांगे यांना भेटणार आहे.
प्रसाद लाड तयार आहोत, पण त्यांनी आम्हाला ती संधी दिली नाही.
हा, प्रसाद लाड हे कायम शिव्या देत आले तर आज कशाची संधी मागतायत? त्यांनी आंदोलन मोडीत काढायचा प्रयत्न केला, ते आंदोलन मोडीत निघालं नाही. लोकांचा जनाधार दिसल्यावर तुम्ही नांग्या टाकताय. याच्या आधी दोन महिने झाला अल्टिमेटम दिलाय की आम्ही मुंबईला येतोय, त्यावेळेस प्रसाद लाड यांना स्वागत करायला कोणी रोखलं होतं? आज लोकांचा जनाधार दिसला म्हणून तुम्ही स्वागताची भाषा करताय. मुंबईमध्ये बॅनर का लावलेत?
तर शिवी नाही आहे मराठवाड्याच्या मायबोलीमध्ये च्या आयला च्या मायला हे सहज बोललं जातं. हे फिरत नाहीत मुंबईत बसलेले हे नेते, त्यामुळं नीट मराठीसुद्धा यांना येत नाही. मग त्याच्यामुळं खोटा नेरेटिव्ह कशाला बनवलाय मुख्यमंत्र्याला शिवी दिल्याचा? प्रसाद लाड यांनी कायम मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा विरोध केलाय. जनाधार बघून त्यांनी आता नांग्या टाकल्यात, दुसरं तिसरं काही नाही.
यामध्ये भाजप कुठंतरी हे आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न करतंय का किंवा हे उधळून लावण्याचा प्रयत्न करतंय?
ते पुढं असंही म्हणाले,
शंभर टक्के भाजप काहीही हत्यार वापरू शकतं. त्यात नितेश राणेंच्या जर धमक्या बघितल्या आणि प्रवक्त्यांच्या जर धमक्या बघितल्या, आता त्यांची उंची किती, ती कशी उडी मारून जीभ हासाळणार आहेत मनोज जरांगेंची, डुक्कर म्हणून त्यांची नोंद झालेली आहे, डुक्कर कसं काय जीभ हासडू शकतं, हे अनेक प्रश्न आहेत. पण ज्या चळवळीशी गेल्या काळा काही काळामध्ये हे सगळे लोक जुडलेले आहेत, यांनी काही महाराष्ट्रामध्ये लव जिहादच्या नावाखाली, लँड जिहादच्या नावाखाली, भोंग्याच्या नावाखाली दंगली केलेल्या आहेत. आणि हे दंगली करणारे लोक जर धमक्या देत असतील तर हे या आंदोलनात घुसून काहीही करू शकतात अशी शंका आम्हाला निर्माण झाली. आणि दुर्दैवाने सरकार हे करतंय याच्यापेक्षा महाराष्ट्राचं दुसरं दुर्दैव असू शकत नाही.
करावी, चर्चेतून मार्ग निघेल.
प्रसाद लाड कोण आहे? त्यांनी त्याच्या म्हणजे त्यांच्या प्रदेशाध्यक्षाची, त्यांच्या मुख्यमंत्र्याची, प्रसाद लाडकडे पद कोणतं आहे? त्याने अधिकृत बोलू नये. त्याच्यामुळं मी तेच म्हणतोय की जाणीवपूर्वक या आंदोलकांना रोखण्यासाठी असे स्टेटमेंट मीडियात केले जातात. तू मीडियात बोलू नको ना. प्रसाद लाड मुख्यमंत्र्याकडे गेलेत का? प्रसाद लाडनी मनोज जरांगेंचं निवेदन मुख्यमंत्र्याकडे दिलंय का? मुख्यमंत्र्यांनी प्रसाद लाडला चर्चा करण्याचं काही पत्र दिलंय का? काहीच नाही ना. फक्त मीडियामध्ये बोलण्यासाठी प्रसाद लाड सारखे बोलतायत, पण ते त्यांच्याकडे अथॉरिटी नाही. जे अथॉरिटी पर्सन आहेत, उपसमिती नेमली आहे, त्या उपसमितीमध्ये प्रसाद लाड नाही. त्याच्यामुळे प्रसाद लाड असेल, तुम्ही एकदा जाहीर करा ना मनोज जरांगेंशी कोण चर्चा करणार आहे. प्रसाद लाडचा चंद्रकांत पाटीलचा रोल काय? चंद्रकांत पाटील म्हणतात पोलीस बघून घेईल, वही आणि पेन घेऊन चर्चेला यावं. अडाणी समजताय तुम्ही मराठा आंदोलकांना, पोलिसांच्या धमक्या देताय. स्वतः गृहमंत्री म्हणतायत की आता आम्ही खपून घेणार नाही, म्हणजे पुन्हा तुम्ही आंतरवली सराटीत गोळ्या घातल्या त्या गोळ्या घालणार आहेत. नाही, तुम्ही मराठा समाजाचा जालियनवाला बाग करणार आहेत का? चंद्रकांत पाटील धमक्या कोणत्या देत आहेत? पोलीस बघून घेतील. अरे कशाला बघताय? लोकशाही आहे, संविधान आहे, बाबासाहेबांनी दिलेला हक्क आणि अधिकार आहे, तुम्ही चर्चा करा. ही आमची या ठिकाणी भूमिका आहे.
बावनकुळे असंही नव्हतं पाहिजे आणि पुढे दिवस ढकलायला पाहिजे होतं.
नाही, ते ते चुकीचं आहे.
त्याकडे कसं पाहता?
गणपतीचा, सणाचा आणि आंदोलनाचा काही संबंध नाही आहे.
सरकारने जर दगाफटका केला तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा काय इशारा?
आम्ही सगळ्या सोशल मीडियावरती बारकाईने लक्ष देऊन आहेत. परवा दिवशी सुद्धा लक्ष्मण हाकेनी गेवराईमध्ये गोंधळ घातल्यानंतर सगळ्यात आधी माझी प्रतिक्रिया त्या ठिकाणी येऊन सरकारलाच आम्ही या ठिकाणी सतर्क राहण्यासाठी आव्हान केलं आणि त्याच्यामध्ये जे त्यांना लक्ष्मण हाकेकडून घडवायचं होतं ते आमच्या भूमिकेमुळं रोखलं गेलं आहे. आता आमचं सुद्धा सोशल मीडियात बारीक लक्ष आहे. जर थागाफटका झाला तर पॅन्थर म्हणून आम्ही आंदोलकाच्या पाठीशी ठामपणे उभा राहू.